विनोद पोखरकर आहेत, मराठा आंदोलक. खरं तर आंतरवाली सराटीमधली ही सगळी दृश्य बघितल्याच्या नंतर ते आता आंतरवाली सराटीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. विनोदजी, काय नेमकी भूमिका असणार आहे इथून पुढची आणि सरकारकडे नेमकं काय म्हणणं मांडणार आहात तुम्ही?
बघा कसं आहे, मुळात आपण जर पाहिलं मागच्या 6-7 महिन्यामध्ये सरकारने या ठिकाणी मनोज जरांगे पाटील असतील किंवा समाजाची फसवणूक केलेली आहे ही गोष्ट स्पष्ट आहे.
हम्म हम्म
इतकं प्रामाणिक सभ्य नेतृत्व, काल त्यांच्या तोंडून जे काही शब्द निघाले ना, हा त्यांचा खरं तर जे काही मागील इतक्या दिवसात त्यांची जी फसवणूक झाली आहे या फसवणुकीची ती खरं तर सगळं त्यांचे ते शब्द त्यांच्या तोंडातून निघाले होते.
हम्म
आणि मागच्या 4 दिवस जर आपण पाहिलं तर त्यांची जी परिस्थिती आम्हाला खरंच पाहवत नाही.
हां
आज आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की आज आपण सगळ्यांनी आंतरवालीमध्ये जमायचं आहे. आज दुपारी त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण दुपारी आज आंतरवालीमध्ये जमणार आहोत.
हम्म
आज आरक्षणाचा लढा जरी आमच्यासाठी महत्वाचा असला तर तितकेच महत्वाचे आज समाजासाठी मनोज जरांगे पाटील आहेत.
हम्म हो
कारण मनोज जरांगे पाटील एक अद्भुत शक्ती आहे.
हम्म
असा माणूस पुन्हा समाजामध्ये जन्म घेणे नाही.
हम्म
त्यामुळे ह्या माणसाला जपणं देखील आमचं तेवढं काम आहे आणि ते काम आम्हाला खरं तर करण्याची आता ही वेळ आलेली आहे आमच्यावर.
हम्म
आणि आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
हम्म
सगळे राज्यातली काही महत्वाची लोक आम्ही त्यांच्याशी तिथे चर्चा करणार आहोत आणि त्या पद्धतीतून आम्ही त्या चर्चेतून काय नेमका मार्ग निघतोय त्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला ती अपडेट देऊ.
हम्म हम्म
परंतु एकच तुम्हाला सांगतो की आमच्यासाठी जेवढा आरक्षणाचा लढा महत्वाचा आहे त्यापेक्षाही अधिक आम्हाला मनोज जरांगे पाटील हे व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आम्हाला महत्वाचं आहे.
हम्म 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 हम्म
कारण आता आम्हाला त्यांना गमावून चालणार नाही किंवा त्यांचं कुठलीही त्यांची जी शरीराची आपण जर अवस्था बघितली, सारखी सारखी उपोषणं करून खरं तर त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली आहे.
हो हम्म
अशा परिस्थितीमध्ये ते आंदोलनं करतात, उपोषणं करतात, पुन्हा त्यांचे दौरे चालू होतात. त्या दौऱ्यांमध्ये दिवस रात्र, जसं आता उदय सरांनी त्यांचा उल्लेख केला की अगदी 2 तास देखील ते झोपत नाहीत आणि पूर्ण दौरे त्यांचे चालू असतात.
हम्म हम्म
अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या शरीरानं साथ देणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म
मागच्या 4 दिवसाची परिस्थिती आम्हाला पाहावली नाही.
हम्म
आज सकाळपासून आम्ही सगळेजण, कालच आम्ही सगळ्यांना संपर्क केला.
हम्म
आम्ही सकाळी आज नवी मुंबईमधून निघालो आहोत आंतरवालीच्या दिशेने. आज दुपारी आम्ही सगळेजण तिथे भेटणार आहोत.
हम्म
मनोज दादांची त्या ठिकाणी आम्ही समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सरकारला देखील या माध्यमातून विनंती आहे, 7 महिने तुम्ही मागील आमची फसवणूक केलेली आहे, आता आम्हाला फसवू नका, समाजाचा अंत तुम्ही आता पाहू नका.
हम्म हम्म हम्म
एकदा परिस्थिती हाताबाहेर गेली ही निस्तारणं सरकारसाठीच नाही तर कोणी ब्रह्मदेव जरी आला त्याच्यासाठी हे तुम्हाला सांगतो सोपी गोष्ट नसणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे.
अगदी धन्यवाद विनोदजी, तुम्ही सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली यासाठी.